पुणे तिथे काय उणे असं नेहमीच म्हटलं जातं. अशीच एक धक्कादायक घटना पुण्यातून समोर आली आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागाच्या पथकाने आयुर्वेदिक मसाज सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केला आहे. पुण्यातील बालाजीनगर परिसरात एक आयुर्वेदिक मसाज पार्लर सुरू होतं. मात्र या मसाज पार्लरमध्ये उपचाराच्या नावाखाली भलताच धंदा चालायचा. या आयुर्वेदिक मसाज पार्लरमध्ये तरुणींकडून मात्र मसाजच्या नावाखाली ग्राहकांना वेगळीच सेवा देण्यात येत होती. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं हे पाहण्याआधी S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. या सर्व प्रकाराची पुणे पोलिसांना कुणकुण लागल्यानंतर पोलीस पथकाने बनावट ग्राहक पाठवून खात्री केल्यानंतर या ठिकाणी छापा टाकून कारवाई केली. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली असून आरोपी पीडित तरुणींकडून वेश्या व्यवसाय करून घेत होता. ही कारवाई मंगळवारी सायंकाळी 4:15च्या सुमारास बालाजी नगर येथील सृष्टी आयुर्वेदिक मसाज उपचार केंद्र येथे केली आहे. या प्रकरणी उमेश मल्लप्पा तराळ याच्यावर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कायदा व IPC 370 नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. याबाबत सामाजिक सुरक्षा विभागाचे पोलीस हवालदार अजय नारायण राणे यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.